नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रवासात नेण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी 2 ते 3 दिवस टिकणारी एकदम सॉफ्ट नरम मेथी थेपला कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मेथीची पाने घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. फक्त आपल्याला पानच घ्यायची आहे. ज्या जाड जाड काड्या असतील त्या काड्या अजिबात घ्यायच्या नाही. कोवळी जर काडी असेल तर ती घ्यायची आहे. आता त्यानंतर आपल्याला मेथी स्वच्छ धुवून तुम्ही सुकवून घ्या, म्हणजे पटकन अशी कट करता येते आणि जास्त पाणी यामध्ये राहत नाही. आता आपल्याला मेथी एकदम बारीक अशी कट करायची आहे. जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक आपल्याला कट करायची आहे. बघा, अशी जुळवून घ्यायची आणि त्यानंतर भरभर कट करून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. आता सगळे मेथीचे पाने आपण कट करून घेऊ. इथे 70 ते 80 ग्रॅम मी पानं घेतलेली आहे. तर बघा, इथे सगळी भाजी आपली कट करून झालेली आहे आणि ही कपाने मोजली तर 1.5 कप इथे ही मेथी भरलेली आहे. आता इथे एका मोठ्या भांड्यामध्ये मी 1.5 कप मेथी भरली, त्यासाठी 1.5 कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, 2 छोटे चमचे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये चवीपुरतं मीठ. त्यानंतर अगदी पाव चमचा इथे काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. पाव चमचा हळद आणि 2 चिमूट इथे हिंग घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये 1 चमचा ओवा. ओवा आता आपल्याला हातावर चोळून घालायचा आहे, म्हणजे पचायला हलकं फुलकं जातं. त्यानंतर इथे 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे घालायचं आहे एक वाटण. इथे 1 इंच आलं, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 4 हिरवी मिरची हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा, वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 ते 3 चमचे इथे तेल घालायचं आहे आणि त्यानंतर घालायचं आहे इथे आपल्याला 3 चमचे दही. आता दही आंबट नाही, शक्यतो ताजं दही घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला 2-3 दिवस आपले हे थेपले टिकणार, तर त्यामुळे आंबूसपणा येणार नाही. जर तुम्हाला प्रवासामध्ये जर न्यायचं असेल तर तुम्ही दही नाही घातलं तरीही चालेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि पिठाला सगळं मसाला पीठ हे सगळं जे डाळीचं पीठ घातलेलं आहे ते सगळं आपल्याला चोळून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता सगळं साहित्य आपण हे चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा कसुरी मेथी, त्यानंतर कोथिंबीर आणि आपण जी भाजी कट केलेली आहे ती आपण सगळी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण भाजीमध्ये जो ओलसरपणा असतो त्यामध्ये बरंचसं पीठ आपलं हे ओलं होतं. बघा अशा पद्धतीने आपल्याला एकदम चोळून घ्यायचं आहे. आता इथे मी पाणी घेतलेलं आहे, हलकंसं कोमट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण चपातीला पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा 2 मिनिटे मळून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं हे मळून मळून घेतलं की एकजीव होतं आणि एकदम सॉफ्ट असे हे आपले थेपले तयार होतात. तर बघा अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे आणि आता हे 10 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहे, म्हणजे छान असं हे पीठ भिजल्या जाईल. तर बघा 10 मिनिटे झालेली आहे आणि पीठ छान असं आपलं हे भिजलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता किती छोटे मोठे त्यानुसार तुम्ही याचे गोळे करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने गोळा घ्यायचा आहे. तर आता इथे पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आपण उंडा घेतलेला किंवा लाटी म्हणू शकता तो ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला जशी आपण चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला लाटायचं आहे, पण थोडंसं आपल्याला पातळ ठेवायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण थेपला एकदम पातळ असा लाटून घेतलेला आहे. आता एकसारखा थेपला येण्यासाठी काय करायचं, तुमच्याकडे एखादा डिश किंवा ताट असेल ज्याला अशी किनार असेल त्या किनारीला दाबून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला थेपला प्रेस करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर अजिबात असं तिरपा होत नाही काय नाही, एकसारखे आपले थेपले तयार होतात. आता हे आपण ज्या कडा आहे त्या काढून घेऊ.
तर बघा, कडा काढून घेतलेले आहे आणि अतिशय सुंदर असा थेपला आपला तयार झालेला आहे. आता एका ताटामध्ये कॉटनचा कपडा ठेवायचा आणि त्यावरती घालून ठेवायचा आहे, कारण काय होतं, थेपला लाटायला वेळ लागतो आणि भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. त्यासाठी आपण 7-8 थेपले एकदम लाटून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळे थेपले इथे लाटून घेतलेले आहे. आता आपण हे भाजून घेऊ. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आणि पॅन छान असा गरम झालेला आहे. आता यावरती आपल्याला थेपला घालून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि भरभर असे भाजून घ्यायचे आहे. खूपही मंद गॅसवर भाजायचे नाही, नाहीतर ते वातडल्यासारखे होतील. तर बघा, 2 मिनिटांनंतर आपण याला उलटवून घ्यायचं आहे आणि खमंग असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर बघा, खालची बाजूसुद्धा आपण पलटवून घेऊ. अतिशय सुंदर लागतात. प्रवासामध्ये मधल्या भुकेच्या वेळेस नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. आता थंडीचे दिवस आहे आणि मेथी आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे, चांगली आहे, आपल्या कमरेसाठी सुद्धा चांगली आहे. आणि बाजारामध्ये आता मेथी भरपूर प्रमाणामध्ये स्वस्त आहे. त्यासाठी ज्या ज्या सीझनमध्ये जी जी फळे असो, पालेभाजी असो, ती आपण खाल्लीच पाहिजे. बघा, आता याला आपण तेल लावून घेऊ आणि खमंग असं हे आपण भाजून घेऊ. बघा, आपण ज्या डिशने कट करून घेतलं त्यामुळे एकसारखे असे गोल गोल आकारामध्ये येतात आणि दिसायला सुंदर दिसतात आणि खायला पण छान वाटतं. तर बघा, अतिशय सुंदर असा थेपला भाजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने खमंग खरपूस असा थेपला भाजला की छान होतो आणि पटपट उलटायचा म्हणजे काय होतं की वातडल्यासारखं होत नाही, कडक होत नाही आणि 2 ते 3 दिवस छान असं मऊ राहतो. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर असा भाजलेला आहे. आता आपण काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले आहे ते सगळे अशा पद्धतीने भाजून घेऊ. इथे आपले थेपले सगळे बनवून तयार झालेले आहे. एवढ्या मिश्रणामध्ये बरोबर इथे 11 थेपले तयार झालेले आहे. आता हे थेपले तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, असंही खाऊ शकता किंवा लोणच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम झालेले आहे, सॉफ्ट झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. मी तुम्हाला सांगितलेलं आहे 2 ते 3 दिवस छान असे टिकतात. आता मुलांच्या सहली जातात, त्या सहलीसाठी सुद्धा प्रवासामध्ये मुलांना तुम्ही हे थेपले देऊ शकता. तर हे थेपले तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी घरामध्ये आवर्जून बनवा, खूप असे हे गुणकारी आहे. तर ह्या पद्धतीचे, सोप्या पद्धतीचे ह्या थंडीमध्ये तुम्ही मेथी थेपले एकदा नक्की बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.